इथं मी सकाळी चीफ इंजिनियर यांच्याशी बोललो, त्यांनाही अंदाज नव्हता. त्यांना जेव्हा त्यांची लेवल हे झाली 4-5 वाजता साधारणतः, त्यांना अचानक 3 याच्याने गेटने पाणी सोडावं लागलं आणि त्यांनी इमिजिएट इन्फॉर्म केलं आणि त्यामुळे आमचे SP साहेब आणि आम्ही तेव्हापासून कामाला लागलो. म्हणजे असं नव्हतं की त्यांनी इन्फॉर्म केलं नाही किंवा आम्ही त्यांच्या टचमध्ये नाही आहेत, त्यांच्या टचमध्ये होतो. आत्ताही मी 10 मिनिटापूर्वी पण त्यांच्याशी बोललो. त्यांचं म्हणणं आहे की अजूनही कोळपेवाडीच्या अपस्ट्रीमला म्हणजे वरच्या भागात पावसाचा मारा सतत चालू आहे आणि जोपर्यंत पावसाचा तो ओघ कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला हा विसर्ग थांबवता येत नाही. एकदा पावसाचा वरच्या भागातला प्रभाव कमी झाला आणि एक धरण सुरक्षित पातळीवर आलं की ते जो डिस्चार्ज आहे ते थांबवते.
त्याचे किती दरवाजे उघडले?
नाही पण किती?
3 दरवाजे उघडले.
मग कोळपेवाडीच्या पाणीमुळे चिपळूणात पूर आला साहेब असं आपण म्हणायचं का?
होय हो,
असं म्हणायला चान्स आहे की म्हणायचं काय म्हणायचं?
नाही, किती केला, किती विसर्ग झाला?
कोळपेवाडीच्या पाणी सोडल्यामुळेच चिपळूणच्या शहरात पूर आला.
चिपळूण शहर जलमय झालं.